उपवासाला चालेल असा छान चटपटीत वेगळा असा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण करणार आहोत उपवासाचं सँडविच. एकाच स्लाइसमध्ये पोट भरेल इतका छान दमदार असा पदार्थ आहे, करायलाही अगदी सोपा आहे. चला तर मग लगेच करायला घेऊ. याकरता पहिल्यांदा एक कप साबुदाणा मी भिजवून घेतला होता. साबुदाणा स्वच्छ धुवायचा आणि साबुदाणा बुडेल इतपत पाणी याच्यामध्ये ठेवून रात्रभर साबुदाणा भिजवून घ्यायचा. हे बघा, असा छान मोकळा आणि कोरडा झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी एक छोटा चमचा जिरेपूड याच्यामध्ये घातली. त्यानंतर आवडीनुसार साधं प्लेन लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घातली आहे. शक्यतो बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये वापरायची, रंग छान येतो आणि फारसं तिखट लागत नाही. पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घालायचा. सगळं असं छान मिक्स करून घ्या. हे बघा, याप्रमाणे असं मिक्स झालं की एक मोठा किंवा दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत, तर बटाटा याच्यामध्ये किसून घालायचा आहे. बटाटा किसून घेतला की सगळं हातानं एकजीव होईपर्यंत छान मळून घ्या. हे बघा, पीठ असं चांगलं मिळून येईल, खूप घट्टही होणार नाही इतपत उकडलेला बटाटा याच्यामध्ये हवा. त्यामुळं बटाटा उकडून घेताना एखाद दुसरा बटाटा जो आहे तो तुम्ही जादाचा उकडून घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे आपलं साबुदाण्याचं जे पीठ आहे ते तयार झालं. आता सारण करण्यासाठी पनीर घेतलेलं आहे. पनीर जे ते जाड अशा किसणीनं किसून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे घातले, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे, लिंबू पिळून घेतला, चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर घातली आहे आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. याप्रमाणे आपलं पनीरचं चटपटीत असं सारण जे आहे ते तयार झालं. जर का तुम्हाला पनीरचं सारण नको असेल तर अगदी हेच सगळं करायचं, पण पनीरऐवजी किसलेला ओला नारळ तुम्ही वापरू शकता. आता या ठिकाणी गॅसवर जे सँडविच मेकर आपण वापरतो, गॅस ग्रिल वापरतो, ते घेतलेलं आहे. याच्या आतमध्ये व्यवस्थित असं तूप लावून घेतलं. त्यानंतर साबुदाण्याच्या पिठाचा एक मध्यम आकाराचा गोळा घेतला आणि या सँडविच मेकरमध्ये हे असं दाबून व्यवस्थित एकसारखं याचा असा लेयर देऊन घ्यायचा. सँडविच मेकर अर्ध भरेल इतपत लेयर द्यायचा, खूप जाडही करायचा नाही, कारण जसजसा साबुदाणा भाजेल तसा तो फुलायला लागतो, त्यामुळं खूप जाड असा लेयर ठेवायचा नाही. हे बघा, याप्रमाणे असा व्यवस्थित असा लेयर देऊन घेतलाय. त्यानंतर याच्यामध्ये पनीरचं तयार केलेलं मिश्रण भरलं. आता यावर पुन्हा दुसऱ्या पिठाचा गोळा ठेवून तो असा दाबून चौकोनी आकारामध्ये बसवून घ्यायचा.
हे बघा, जमेल तितकं असं एकसारखं पसरून घेतलंय. वरच्या भागाला सुद्धा थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं किंवा साबुदाण्याचा जो वरचा भाग आहे त्यावर सुद्धा तुपाचा हात फिरवू शकता. सँडविच मेकर हे असं दाबून घट्ट बसवून घेतलं. आता गॅसवर हे जे तयार झालेलं सँडविच आहे ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचं. दोन दोन मिनिटांनी याची बाजू जी आहे ती पलटत राहा. साबुदाणा व्यवस्थित भाजायला एक आठ ते दहा मिनिटं लागतात, त्यामुळं असं एकसारखं याला फिरवत फिरवत दोन्ही बाजू पलटत पलटत भाजून घ्यायचं. एक थोड्या वेळानंतर उघडून तुम्ही एकदा चेक करू शकता की कितपत भाजलं आहे ते. पाच मिनिटानंतर मात्र गॅस मंद आचेवर करून सँडविच छान सोनेरी खरपूस अशा रंगावर भाजून घ्यायचं. तसेच सँडविच भाजून घेताना सगळ्या बाजूनं कडा व्यवस्थित भाजल्या जातील अशा पद्धतीनं हे जे सँडविच मेकर आहे ते फिरवायचं आहे. हे बघा, असं छान सोनेरी रंगावर हे असं भाजून घेतलंय. आपलं सँडविच जे आहे ते असं छान भाजून तयार आहे. सगळं उपवासाचंच साहित्य आहे, त्याच्यामुळं उपवासाला खाण्यासाठी काहीतरी वेगळं चटपटीत करायचं असेल तर हे सँडविच जे आहे ते तुम्ही करू शकता. आतमध्ये पनीरचा असा छान लेअर आलेला आहे. अगदी एक स्लाइससुद्धा खाल्ली तरी पुरेशी होते, अगदी भरपेट असं होतं. आता ज्यांच्याकडे या पद्धतीचं सँडविच मेकर नसेल तर त्यांनी कसं करायचं, तर स्वच्छ असं प्लॅस्टिक पेपर घेतलंय, त्याच्यावर थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं. आता हा जो साबुदाण्याचा गोळा आहे तो असा थापून एकसारखा करून घ्यायचा. यावर दुसरा प्लास्टिक पेपर ठेवला आणि याला असं दाबून दाबून एकसारखं थापून घ्यायचं. शेवटी याच्यावर लाटण्यानं एक हात फिरवून घ्यायचा. जर का तुम्ही जास्त जोर दिला तर हे तुटू शकतं, त्याच्यामुळे हलक्या हातानं असं लाटणं फिरवून घ्या. हे बघा, प्लास्टिक पेपर उघडला. आता याला चाकूनं चौकोनी आकारात कापून घेतलं. ज्याप्रमाणे सँडविचचा आकार असतो तेवढ्या आकारात हे करून घ्यायचं आहे. प्लास्टिक पेपर असल्यामुळं अलगदपणे हे हातावर निघतं. आता याच पद्धतीनं दुसरा सुद्धा गोळा जो आहे तो थापून चौकोनी आकारात कापून घ्यायचा. याप्रमाणे आपले दोन तुकडे जे आहेत ते तयार झाले. आता दुसरा तुकडा उचलायचा नाही, तर याच्यावरच पनीरचा एकसारखा असा लेअर देऊन घ्यायचा. हे असं सारण लावून झालं, हे असं एकसारखं लावून झालं की याच्यावर जो पहिला तुकडा होता तो ठेवला. वर प्लास्टिक पेपर ठेवून हलक्या हाताने याला दाबून एकसारखं करून घ्या किंवा याच्यावर लाटणं अलगदपणे फिरवून घेऊ शकता. प्लास्टिक पेपर असल्यामुळे चिकटत नाही, अगदी अलगदपणे व्यवस्थित हे हातावर निघतं.
आता आपल्या नेहमीच्या तव्यावर किंवा पॅनवर तुम्ही हे भाजून घेऊ शकता. शक्यतो तव्याचाच वापर भाजण्यासाठी करा, कारण पॅनपेक्षा तव्यावर हे उलटायला सोपं पडतं, व्यवस्थित उलटता येतं. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि याला दाबत दाबत दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायचं. बाजू व्यवस्थित शेकली की मगच याला पलटता येतं. तर हे असं साजूक तूप लावून दोन्ही बाजू तुम्ही भाजून पॅनवर किंवा तव्यावर हे जे सँडविच आहे ते तयार करून घेऊ शकता. आता सँडविच आहे तर याच्यासोबत खाण्यासाठी एखादी चटपटीत अशी चटणी तर हवीच नाही का? तर या ठिकाणी पाव कप ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. याच्यामध्ये भरपूरशी कोथिंबीर घातली, चवीनुसार सैंधव मीठ घातलं आहे, तसेच आवडीनुसार हिरवी मिरची घातली. याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आणि हे असं एकदा फिरवून घ्या. आता थोडंसं पाणी घालून याची बारीक एकजीव अशी चटणी वाटून घेतली. हे बघा, याप्रमाणे हिरवी चटणी जी आहे ती तयार झाली. चटणीसोबत हे सँडविच खायला अतिशय मस्त लागतं. चवीला जर का तुम्ही म्हणाल तर हे साबुदाणा वडे किंवा खिचडीप्रमाणेच लागतं, पण साबुदाणा परतायची भानगड नाही किंवा तेलात तळायची भानगड नाही. अतिशय कमी तेलात किंवा तुपात हे जे सँडविच आहेत ते होतात. शिवाय चटणीसोबत खायला छान चटपटीत असे लागतात. जरूर करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.